आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत प्रभाग क्रमांक 20 मधून सौ.अश्विनी विनोद कोळी इच्छुक उमेदवार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 करिता प्रभाग क्रमांक 20 मधून स्थानिक उमेदवार महिला उमेदवार सौ.अश्विनी विनोद कोळी या इच्छुक असून त्यांनी प्रभागामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. घरोघरी जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. प्रभागामध्ये न झालेली कामे ही भविष्यामध्ये केली जाणार आहेत. बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणार आहेत. प्रभागातील भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो मार्गी लावणार आहेत. आतापर्यंत प्रभागामध्ये कुठल्याच पद्धतीचं विकासकाम झालेलं नाही. तसेच महिला सबलीकरण, रस्ते, पाणी, गटार, शौचालय या संदर्भामध्ये जे काही नागरिकांच्यासाठी करता येईल ते मी सर्व करेन असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिलेले आहे. एक नवखी महिला उमेदवार म्हणून प्रभागामध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. सर्व समाजाला घेऊन त्या विकास कामाचा अजेंडा घेऊन नगरसेवक निवडणुकीकरिता उभ्या राहिलेल्या आहेत. प्रचंड मताधिक्याने नागरिकांनी निवडून द्यावे असे त्यांनी नागरिकांना आवाहन केलेले आहे.
नमस्कार. आज आपण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 20मध्ये आलो आहोत. या ठिकाणी एक स्थानिक उमेदवार म्हणून सौ.अश्विनी विनोद कोळी, सामाजिक कार्यकर्त्या, या आदिवासी कोळी महादेव जमातीच्या प्रभाग 20 मधील स्थानिक इच्छुक उमेदवार आहेत. त्या आपल्या पतिदेवांच्या सामाजिक कार्यकर्त्याच्या बळावरती तसेच मधुसूदन पांडुरंग कोळी, दत्तात्रय यशवंत पवार, विनोद धनपाल कोळी, सुनील रामू कोळी, जितेंद्र रामू कोळी यांच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी या निवडणूक रिंगणामध्ये त्या उभ्या आहेत. त्या स्थानिक उमेदवार असून आपण त्यांच्याशी दिलखुलासपणे बातचीत करूया. ताई अश्विनी विनोद कोळी, आपण या प्रभागातील एक स्थानिक इच्छुक उमेदवार आहात. या 20 प्रभागामध्ये प्रस्थापित नगरसेवकांनी विकास केलेला आहे का?
नाही, विकास केलेला नाही. महिलाच्या दृष्टीने CC camera हे उपलब्ध व्हायला पाहिजे आणि महिलागृहांना स्वच्छतागृह हे पण उपलब्ध व्हायला पाहिजे. तसं बघायला गेलं तर 20 नंबर वार्डामध्ये स्वच्छतागृह नाही आहे, CC कॅमेरे नाही आहे, त्याच्यामुळे महिला सुरक्षित नाही आहे. आणि रस्त्याची पण अजून ओरड आहेच, पाहिजे असे रस्ते तयार झालेले नाही आहेत. महिलांसाठी स्वच्छतागृह आणि लहान मुलींसाठी पण काही तर शासनाने योजना आणावी, हे पण मी काम करीनच. त्यासाठी रस्ते आपले आणि पावसाळ्यात खूप आपदा होती. शास्त्री चौकातले रस्ते पूर्णपणे वाया गेलेले आहेत. त्यात रस्ते करतात खरं आणि ते खड्डा पाडायचं आणि जर वर्षाला ही चालूच आहे, ते कुठेतरी बंद व्हायला पाहिजे, कुठेतरी थांबायला पाहिजे ते. त्या दृष्टिकोनातनं पण मदत मी हे करणारच आहे.
CC कॅमेऱ्याचं पण मी बोललेलंच आहे. CC कॅमेरे पण सगळीकडे उपलब्ध व्हायच पाहिजे. आता आपण इथल्या इथं मार्केटला गेलं तर महिला स्वच्छतागृह नाही आहे, महिलांनी कुठं जायचं ऐनवेळी, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे बा.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.